निवडणुकीच्या आधी वचनं मग चुनावी जुमला सांगून टाळायचं, प्रभू श्रीराम कसे पावतील? अमोल कोल्हेंचा बाण. सध्या शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कार्यकर्ता शिबिर सुरू आहे. यात गुरुवारी खासदार अमोल कोल्हे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. त्यावेळी त्यांनी केंद्र सरकार, राम मंदिराचा मुद्दा आणि राज्य सरकारवर जोरदार टीका केली. अमोल कोल्हे म्हणाले, सध्या राम मंदिराची चर्चा देशात सुरू आहे. काही राजकीय पक्ष तर ही आमची मक्तेदारीच आहे असं म्हणत आहेत. मी त्यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, प्रभू श्रीरामचंद्र जेवढे तुमचे आहेत तेवढेच आमचे आहेत. आमच्या मंदिरातील श्रीरामचंद्र हे धनुष्यबाण ताणलेले नाहीत, तर ते आशीर्वादाचा हात उंचावलेले आहेत. माता सीतामाई, बंधू लक्ष्मण आणि हनुमान यांच्यासह कुटुंबवत्सल प्रभू श्रीरामचंद्र आहेत, असं वक्तव्य खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं आहे. श्रीरामांनी वनवास पत्करला तो पित्याचा शब्द पाळण्यासाठी. सर्वसामान्य जनता वानरसेना आहे, ती रावणाचा वध केल्याशिवाय राहणार नाही. अब की बार 400 पार असं आपण ऐकत आहोत, हे केवळ कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी म्हटलं जाते. वास्तविक परिस्थिती मात्र वेगळी आहे, असंही ते म्हणाले.
की आज भगवा कुर्ता घालून का आलाय? मला खरंच कळत नाही. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिबिराला भगव्या रंगाचा कुर्ता घालून आलो तर विचारणाऱ्याच्या पोटात नेमकं काय दुखलं मला कळलं नाही. पण त्याला प्रामाणिकपणे हेच सांगू इच्छितो की हा भगवा कुणाची मक्तेदारी नाही, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आहे. हा बौद्ध भिक्खूंच्या चिवराचा भगवा आहे आणि हा माझ्या देशाच्या तिरंग्यातला भगवा आहे. आणि जेव्हा भगव्याचा विषय निघाला तेव्हा स्वाभाविक अनेक ठिकाणी चर्चा सुरू आहे, राम मंदिराची चर्चा सुरू आहे. राम मंदिराची चर्चा सुरू झाल्यानंतर अनेक जण त्याविषयी अनेक विधानं करतात आणि काही राजकीय पक्ष तर ही आमची मक्तेदारी असं म्हणतात. त्यांना प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, प्रभू श्रीरामचंद्र जेवढे तुमचे आहेत त्यापेक्षा जास्त आमचे आहेत. चार खांद्यावर जाताना आम्ही सुद्धा जय राम श्रीराम जय जय रामच म्हणतो. आणि दशक्रियेला जेव्हा कावळा शिवायची प्रथा असते ना, त्याला सुद्धा रामाचा उशापच कारणीभूत असतो. हे जेवढा श्रीराम तुमचा आहे तेवढाच आमचा आहे. पण आम्हाला जे प्रभू श्रीरामचंद्र शिकवलेत, आमच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत, हे आमच्या मंदिरात असलेले प्रभू श्रीरामचंद्र धनुष्यबाण ताणलेले नाहीत, ते आशीर्वादाचा हात उंचावलेले कुटुंबवत्सल सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमंतरायाबरोबर असलेले प्रभू श्रीरामचंद्र आहेत. आम्ही माणसाला माणूस भेटला की राम राम म्हणतो. राम राम म्हटल्याने माणूस जोडला जातो. राम राम म्हणून माणूस जोडणारा देश आम्हाला हवा आहे. आणि म्हणून प्रभू श्रीरामचंद्रांविषयी जेव्हा शिकवलं जातं आपल्याला देशमुख साहेब, तेव्हा काय शिकवलं जातं? एक वचनी, एक बाणी, एक पत्नी. तिसऱ्या विषयावर मी बोलणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Shirdi.